अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यात खासदार नवनीत राणा यांनी तब्बल नऊ कोटी रुपयांच्या विकास कामांचे निधी देऊन भूमिपूजन केले. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी त्यांची बैलबंडीवर मिरवणूक काढून आभार व्यक्त केले. दर्यापूर तालुक्यातील डोंगरगाव, सांगवा, शिवारखेडा, माटरगाव, नालावडा, वेलोरा, लेहगाव, इटकी आदी गावात त्यांनी विकास कामांचे भूमिपूजन केले. विकासासाठी आपण कुठलाही भेदभाव न ठेवता कार्य करत असून जनतेच्या पुढेही कार्य करत राहू. या उद्घाटन सोहळ्यामध्ये खासदार नवनीत राणा, रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई, दर्यापूर तालुक्यातील समस्त गावकरी उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.